हाय सर्वांना, कशात सगळ्या मस्त मजेत का? तुमच्यासाठी असणार आहे जरा आगळा वेगळा व्हिडिओ. आणि पार्लरमध्ये काय आपण अजून दसरा काढलेला नाही. आठ दिवस माझे खूप बिझी होते, घरातलं काम सगळं आवरलं आणि आजपासून आपल्याला झालं चालू झालेलं आहे क्लायंट. जरा बोलण्यात गडबड होते, समजून घ्या. तर तुमच्या सगळ्यांची लाडकी राणीताई आज शिकवणार आहे तुम्हाला मेहंदी कशी लावायची, नॅचरल मेहंदी. क्लायंट फार हुशार आहे आमचं, बघा नॅचरल मेहंदी व्यवस्थित मिक्स वगैरे करून आणली आहे आणि मी लावणार आहे मेहंदी. बघा आपल्याला मेहंदी अप्लाय करायची आहे व्यवस्थित, कशी कशी अप्लाय करावी लागते हे तुम्ही बघायचंय आणि घरी सुद्धा यूज कर करू शकता. घरी तुम्ही अशाच पद्धतीने मेहंदी लावू शकता. तर व्हिडिओ सोडायचा नाही, कंटिन्यू करायचंय. तर बघून घेऊया आपण मेहंदी कशी अप्लाय करणार आहे मी.
आडवा होईल हा.
तर बघा मी घेतलेला आहे हेडचा क्राऊन एरिया घेतलाय आणि एक बट घेतले. वरती घ्या ऑपरेटर, तुम्ही पुढे या जरा दाखवा जवळून. तर हा आपण क्राऊन एरिया घेतलाय. मेहंदी डाय करताना मेहंदी आपण अप्लाय करतो, डाय मारताना येत नाहीये. छान अशी मेहंदी लावून घेतोय आपण. प्रत्येक हेअरला स्मर्च करायची आपल्याला, व्यवस्थित अशी मेहंदी स्मर्च करून घ्यायची आहे. एकदम मराठी चॅनल आणि मराठी मध्ये शिकवून घ्यायचे छानपैकी. बघा काय सुंदर मेहंदी अप्लाय केली मी. अशी मेहंदी व्यवस्थित लावून झाल्यानंतर प्रत्येक हेअरला अशी व्यवस्थित म्हणजे फिंगर वगैरे बोट असे स्मच करून घेते मेहंदी. आणि आपण काय करणार आहोत तर व्यवस्थित गोलाकार क्लायंटने हेअर धुतले नसल्यामुळे जरा आता त्रास होतोय मला, पण ठीक आहे, घेते मी पण समजून. तर आपण काय केलंय, क्राऊन एरियाला मेहंदी अप्लाय करून घेतली आणि राऊंड मारून घेतलाय. तर बघा परत एकदा आता मी काय करत आहे, एक बाजूचं सेक्शन व्यवस्थित घेतलेलं आहे, एक बट पण म्हणता येईल, व्यवस्थित अशी बट काढून घेतली आहे. आणि आता हिला पण मेहंदी मी अप्लाय करणार आहे. थोडंसं पाणी घ्यायचं घेतोय आपण. हँड ग्लोव्ह घातल्यामुळे अगदी सोपं जातंय छान असे माझे पण हात काही भरणार नाहीयेत. म्हटल्याप्रमाणे आता आपल्याला फायदेशीर व्हिडिओ असणार आहे दोन दिवसांनी.
तर बघा बघा मी कसं पहिला जो आपण व्यवस्थित असा गोप बांधल्यासारखं किंवा आपण अंबाडा बांधल्यासारखं पहिल्यांदा गोल करून घेतला. आता नंतर मी इकडलं सेक्शन घेऊन व्यवस्थित राऊंड करून घेतलाय. आता आपल्याला उलट्या साईडने व्यवस्थित एक बट काढायची आणि मेहंदी अप्लाय करायची व्यवस्थित. चालू आहे. तर बघा, तुम्हाला सगळ्याला वाटेल राणीताई हा काय आमच्यासाठी नवीन विषय नाहीये, पण भरपूर लेडीज अशा असतात की ज्यांना माहितीच नसतं मेहंदी वगैरे कशी अप्लाय करून घ्यायची. तर ताईंनी घरूनच छान अशी मेहंदी भिजून आणली आणि आपण अप्लाय करून देत आहोत. हेअर चांगले लॉंग असल्यामुळे बघा किती लांब हेअर आहे आणि मेहंदी जास्त केमिकल नाहीये, साधी मेहंदी अगदी भिजाई घातलेली बघा, साधी मेहंदी अगदी सुंदर असा वास येतोय मेहंदीचा. राणीताईचं बोलणं म्हणजे निम्म इंग्लिश निम्म मराठी. सुंदर असा स्मेल येतोय. तर बघा किती छान पद्धतीने राऊंड राऊंड चाललाय, क्रॉस क्रॉस करते मी. एक बाजूचं सेक्शन उचलला तर दुसऱ्या बाजूचं पण असं क्रॉस लाईन घेऊन आपण व्यवस्थित राऊंड करून घेतोय. आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायचे, कमेंट पण करायचे. आणि जे कोणी नवीन असतील आपल्या चॅनलला त्यांनी काय करायचंय, सबस्क्राईब करून घ्यायचं आहे चॅनलला. मी दोन तीन वेळा असं व्यवस्थित हात फिरवून घेते, जेणेकरून आज जे लेंथ आहे, आतले केस आहे, ते के पूर्ण केसांना मेहंदी मच होते. लाईट झोप यायला लागली काय माहिती, रात्रीचं आले जरा, त्याच्यामुळे लाईट.
झोपेल आणि काय असं वाटायला लागलंय मला पण, पण ठीक आहे. मला आणि बघू नका, मला खूप घाबरतो हे. आणि त्याचा स्वभाव असा आहे की असं खेळत बोलत व्यवस्थित शिकवायचं. आणि इथे बघा, जेव्हा आपण मेहंदी वगैरे लावतो त्या टायमाला आयडिया काय करायची, कानापाशी थोडंसं हेअर ऑइल लावून घ्यायचं, जेणेकरून मेहंदी लांबलेली तिथं रंग येत नाही. थोडंसं कानाला हेअर ऑइल लावून ठेवायचं, खोबरे तेल वगैरे, त्यांनी काय होतं, कोकोनट ऑइल पण म्हणता येईल. अगदी सुंदर पद्धतीत मेहंदी लावली मी. शेण अगदी छोटे छोटे इथे होती स्वतः. अजून काही शिकायचं असेल तुम्हाला तर मला कमेंटमध्ये सांगू शकता. हा अगदी फायद्याचा व्हिडिओ आहे, जेणेकरून आता नवरात्र वगैरे आली आहे आणि छान असं स्वतःसाठी सेल्फ आपल्याला आवरता येईल, असा व्हिडिओ फायदेशीर आहे बघा. तर बघा, खूप वेळ तुम्हाला मेहंदी लावायची शिकवत होते, डाई तर शब्द सारखाच येतो, मेहंदी अप्लाय कशी करायची शिकवत होते. आणि बघा काही सुंदर पद्धतीने आपण मेहंदी अप्लाय केली आहे. आणि व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे, लाईक करायचे, शेअर करायचे. शेअर केल्यानंतर तुमच्या मैत्रिणीचा फायदाच होणार आहे. जास्त करून आपण मैत्रीण, बहीण आणि रिलेटिव्ह आपले जे नातेवाईक असतात त्यांना शेअर करणारी व्हिडिओ. तर बाय.